नमस्कार मित्रांनो, आज अ, गुरुवार असल्यामुळे, लक्ष्मी व्रत असल्यामुळे सकाळ सकाळ घरातले अंगण सारवायचं चाललंय. आणि आमची दुटी आहे आता मित्रांनो रानात जायची. वाजले आता सव्वा सहा, धारा काढायला जायचंय. सकाळ सकाळ बघा दोन चक्क्यात सगळ्या चालू आहेत आज. आपली गाडी पण बाहेर काढतो. चलो रानात गेलो दाखवतो. मित्रांनो आता आलो शेडपाशी. अगं हे काल वाडा आणलेले आहेत हे शे. आता मित्रांनो हे सगळं कुट्टी करायची आज आणि दूध भरायचा. हम्म, आता रानातली अगं ह्या मम्मी आता कोंबड्यांना खायला घालते. बघा गाया बिया सगळं आता उठल्यात मित्रांनो. आता शेण वगैरे मागं वाढायची ते आणि आपलं काम चालू करूया. चला मित्रांनो, आपलं अं, जे घरगुती खायासाठी केलंय ते मित्रांनो बघा कसं आलंय. बघा इकडं पण लसूण आहे आणि मेथी पण टाकली ह्याच्यातच. इकडं पण लसूण लसूण. आणि आता हे राहिलेलं बघा, हे वाप्पा हे वाप्पा केला मित्रांनो कांद्यासाठी. आज आता ह्याला पाणी सोडले एकाला, आता ह्याच्यात लावायचा, परत ह्याच्यात लावायचा आणि परत तिथे तिथं बाजूला एक लावायचा. मित्रांनो लसूण कशा आले सांगा. हो का लसूण ही घरगुती खायासाठी मित्रांनो केले लसूण. हम्म, दरवर्षीच करतो मित्रांनो असं. आणि आता ही वांगी बघा मित्रांनो, वांग्याचा आता एवढा हे शेवटचाच हे घ्यायचा आहे भर आणि हा काढून टाकायचा आहे आता. आणि हे तर पूर्ण सांगीन करताना काय करायचंय ते. चलो आता रानातली कामं पटापटा उरकतो, कारण आलोय खोरं न्यायला मित्रांनो. काल घेतलेलं इथं खोरं इथंच राहिलंय. तर चला तुम्हाला आता दाखवतो. चलो मित्रांनो, आता धारा वगैरे काढून गायांना कुट्टी वगैरे टाकून झाले. आता घरी जायचं. घरी जाता जाता आलेलं पाणी सोडायचं का नाही ते बघायला जा निघालोय मित्रांनो, कारण तीन दिवस झालं आलेलं पाणी काय सोडलं नाही. तेच आज म्हणलो बघावं. वल तर पूर्ण गेले मित्रांनो. आता आलच्या भांड्या पडायला लागल्यात खाली. हम्म, हो का असं व्हायला लागले आता, कारण इथून पुढं वाटतं पडतं ते. आता काम आहेत, चला अजून भरपूर काम आहेत. गव्हाला काल फुटव्याचं औषध मारलं मित्रांनो, ते काय दाखवायला नाही तुम्हाला, पण गव्याला पण फुटव्याचं औषध मारलं काल मित्रांनो. चला तुम्हाला आता गहू पण दाखवतो कसा आलाय, कमेंट मध्ये नक्की सांगा.
बघा गहू मित्रांनो आपला काल मारलं मित्रांनो फुटव्याचं औषध, भरपूर प्रमाणात फरक पडलाय मित्रांनो. बघा त्या दिवशीचा गहू सोमवारचा आणि आज चार दिवसात किती फरक पडलाय मित्रांनो. कालच फुटव्याचं औषध मारलंय, अजून पडेल चांगला फरक मित्रांनो. आता सगळं डेअरीवलं काम बी मुरकून निघालोय आता गाडी घेऊन आपल्या रोडवर. केंड वगैरे मागं भरलेत, बंदच करून निघालोय गाडी, कारण सगळा उतारच आहे. आणि बघा आपला रोजचा पार्टनर आहे, रोज येतो आपल्याबरोबर शाळेत आणि तिथं केंड बिंड उचलू लागतो जर कोण नसलं तर, आणि तिथूनच शाळेत जातो. चला आता पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला. अजून कोणाला काय बोलायचंय का तुला? का रे लाजतोय ते. मित्रांनो आता निघालोय रानात, जेवण बिवण करून आलोय आता मित्रांनो. हम्म, आपल्या रानाचा रोड आहे, त्यामुळं काय गाडी चालवायची का मोबाईल धरायचा. रस्ता लय डेंजर आहे आमच्या तिकडचा, बघा कसा आहे. ज्वाऱ्या पण चांगल्या आल्यात आता. आता जाऊन पहिली कुट्टी करायची आहे, कारण आज संध्याकाळी एक बॅग भरायची, त्यासाठी पहिली कुट्टी करणार आहे मित्रांनो. चला तिथं गेल्यावर दाखवतो तुम्हाला आता काय काय करायचंय काय काय नाही. पहिले बक्कासूरला पण पवनी घालायचं म्हणतोय आज, कारण त्याला दहा पंधरा दिवसात या फेऱ्या काढायच्या आहेत. चला दाखवतो तिथं गेलो. पण आता बघा काका मम्मी कुट्टी करते ते, मला सांगितले आता गाया नेऊन बांधायला. आता मी निघालोय गाया बांधाय. बघा ह्यांनी एवढ्याची कुट्टी केली, तिथं ढीग लागलाय मित्रांनो. बघा काका करते ते कुट्टी, बघा एवढी झाली. आता मला सांगितलंय ह्या गाया घेऊन जातो तिकडे नेऊन बांध, आणि परत मग जायचंय पिंडीचं बोत आणायला. चलो मग आता आलोय गाया घेऊन. गाया दिसतात का तुम्हाला इकडे? बघा हे गाया आहेत आपल्या, घेऊन तिथं डोंगराच्या पायथ्याला बांधायच्या आहेत आता या, कारण घरी ठेवल्या तर मित्रांनो पाणी पित नाही आता मनासारखं, म्हणून मग त्यांना बांधायला लागतं. चार वाजेपर्यंत बांधल्या, आता पाणी पिले त्यांनी. सकाळचं तर खायला टाकतोच, तरी पण आपलं पाणी पिण्यासाठी बांधतो. बांधून गेलं म्हणजे परत चार पाच वाजता चांगलं पोट भरून पाणी पितात. बघा ही तिकडे एक आहे, हे आपले चार गाय, अजून एक त्या गुरांवर जाते, त्यामुळे तिचं काय टेन्शन नाही. आता हे गाया बांधून जायचंय मित्रांनो पेंड आणाय. पेंड आणाय म्हणजे आधी सगळी कुट्टी करायची, सगळं करायचं, मग आणायला जायचे पेंड कोरेगावला. चलो जाऊया, बाय. कशा निघाल्यात मित्रांनो बघा एकत्र. हाय चल कसं आहे वातावरण आणि ह्या गाया निवांत जगायचं आयुष्य. चलो हाय मित्रांनो, पवनी घालतोय बका बाहेर आपल्या. मित्रांनो हातातनं सुटलाय वाघ. लाल्या झूम केलंय, भरपूर लांब आहे. पवनी घातल्यामुळे पूर्ण त्यानं अंग केलंय बारीक. आता मित्रांनो आता निघालोय कोरेगावला. भेंडीचं पोतं संपलंय ते आणाय निघालोय आणि डिझेल पण न्यायचंय, त्यासाठी बाबा घेतलंय कॅन. परत मुरगाच्या दोन बॅगा पण आणायच्या मित्रांनो. आता आहे मी एकामच्या रोडला, चला तिथं गेल्यावर तुम्हाला दाखवतो आता. चलो बाय बाय. मित्रांनो बॅग वगैरे घेतलंय मुरगाची, परत भेंडीचं पोतं पण घेतलंय. आता निघालोय मित्रांनो घरी. वाजलेत आता साडेतीन. बघू शकता सगळं घेतलंय. आणि नारळाचे झाड बघा कसे दिसतात लाईनीत. मित्रांनो यात कोथिंबीर टाकली आता. मी इथे टाकली ना काका? मी इथे टाकले. हो, इकडे लसूण लावलेले आले नीट. नानो चल या इकडं, आता नाही यायची. चला निघालोय आता मी गाय आणाय मित्रांनो. चलो बाय बाय. मित्रांनो आता घरी निघालोय. गाया बघू शकता तुम्ही, हो का, इकडून दोन निघालात आहे, इकडून दोन निघालात आहे. हाय के आता झाली आपली ड्युटी. आता घरी जाऊन किटल्या आणायच्या. सहा वाजेपर्यंत परत माघारी दारात चालू. मग झालं आपलं काम, मग निवांत. चला तुम्हाला दाखवतो आता रानात घरी येताना किंवा दाखवीन आता काय काय करतो ते परत दाखवीन तुम्हाला. तर चला भेटू, बाय बाय. मित्रांनो आता आलोय शेडमध्ये, धारा वगैरे उरकायच्यात आता. तर आज काय काय केलं ते दाखवलंय तुम्हाला मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. चलो बाय बाय, जय शिवराय.